झेडपी पंचायत समितीच्या election हे आता थोड्या दिवसात होणार आहे आणि त्या ठिकाणी आज जे स्थानिक पक्ष आहेत त्या स्थानिक पक्षाकडनं मूळ ओबीसीला त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे. पण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जे कुणबी दाखले काढलेत ते कुणबी दाखल्यावर काही लोक ओबीसीच्या मूळ ओबीसीला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे त्या अधिकारातून खऱ्या ओबीसीला त्या ठिकाणी निवडणूक लढवता आली पाहिजे. मुळशीमध्ये आता ओबीसीला तीन जागा आहेत, झेडपी करता दोन आणि पंचायत समिती करता एक आणि एसी करता ए पंचायत समितीला एक जागा आहेत. अशा मुळशीमध्ये चार जागा आहेत. आमची एकच मागणी स्थानिक पक्षांना आहे की आम्हाला आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्या ठिकाणी आम्हाला ल निवडणूक लढवण्याकरता तुम्ही आम्हाला संधी दिली पाहिजे. पण आज तिथं तालुक्यामध्ये आम्ही जर स-, काही परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी ओबीसीला कुठंतरी डावललं जातंय. त्याच्या अनेक गोष्टी अशा बाहेर काढल्या जातात की तुला त्या ठिकाणी म-, निवडून येणार नाही, ओबीसीचं मतदान कमी आहे, त्या ठिकाणी एवढे पैसे लागतात. ह्या सर्व हा ह्या ह्या सर्व ह्या सर्व समस्या आमच्या ओबीसी समोर उभ्या आहेत. आज आम्हाला कमीत कमी आम्ही पंचवीस ते तीस वर्ष सर्व मंडळी आम्ही स्थानिक पक्षामध्ये काम करतोय, पण इतका वर्ष काम करून आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जी संधी मिळाली पाहिजे, लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आज आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व ओबीसी समाज, ओबीसी महासंघ आणि बहुजन आणि आर पी आयचे सर्व मंडळी आम्ही त्याची एक मोठी वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही असं ठरवलंय की जर आम्हाला आमच्या न्याय हक्काचं जर आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जर आम्हाला त्या ठिकाणी अधिकार मिळाले नाही तर आम्ही पुढे जाऊन आमचे जे तीन उमेदवार जे, जे तिकीट आहेत, जे आरक्षणाच्या जागा आहेत त्या ठिकाणी तर शंभर टक्के आम्ही लढू. पण आम्ही पूर्ण त्या ठिकाणी नऊ जागेवर पॅनल तयार करून त्या ठिकाणी आम्ही प्रस्थापिकांना खऱ्या अर्थाने आम्हाला जिथं डावललं जाते त्या ठिकाणी आम्ही आ, त्या ठिकाणी आमची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुळशीमध्ये पंचवीस ते तीस टक्के जो ओबीसी आहे, आमचे आर पी आयचे बांधव आमच्या बरोबर आहेत. सर्व जर बघितलं तर या ठिकाणी आमचे ओबीसीचे उमेदवार, आर पी आयचे जे उमेदवार, बहुजन समाजाचे उमेदवार निवडून यायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आम्ही आज या ठिकाणी या प्रेसच्या माध्यमातून आपल्याला अशी कळकळीची या ठिकाणी विनंती करतो आणि आमच्या हा आणि दुसरं की वीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी ओबीसीचा पिरंगुट या ठिकाणी मोठा मेळावा ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मुळशी तालुक्यातील संपूर्ण बहुजन समाज, त्या ठिकाणी ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी आर पी आयचे आमचे सर्व बांधव आहेत, आमचे बंधू आहेत, ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला या ठिकाणी महाराष्ट्राची धगधगती तोफ म्हणजे लक्ष्मणजी हाके साहेब, जे ओबीसीचा आज त्यांनी हातामध्ये जे मशाल पेटवलेली आहे ते लक्ष्मणजी हाके,
ॲडव्होकेट ससाने
ॲडव्होकेट ससाने साहेब आणि नवनाथ वाघमारे साहेब या लोकांना त्या ठिकाणी परशुरामजी वाडेकर साहेब आर पी आयचे पुणे जिल्ह्यातील मोठे नेते आहेत, या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलेलं आहे.
आमंत्रित केलं.
आमची मीडियाला एकच विनंती आहे की आज खऱ्या अर्थाने तुम्ही अनेक आम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचे आम्ही खऱ्या अर्थाने तोडकी मोडकी उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खरं दुःख ज्याच्या पोटामध्ये दुखतं, ज्याला जे काही आजार असतो त्याचं खरं दुखणं ज्याला त्याला कळतं. बऱ्याच लोकांना फार त्या चांगल्या पद्धतीने मांडता येत नाही, पण जे आजार आहे तो खरा आजार ज्याला त्याला माहिती असतो. ही आमची विनंती आहे, तुम्ही याचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे.
आणि त्याच्या वडिलांची इनाम नोंद सापडली, मग त्याच्या दाखला हिंदू मराठा कसा?
अहो, दाखला जर सरकारी दाखल्याची नोंद मिळाली त्याला तुम्ही चॅलेंज करताय का?
नाही आमचं
नाही, चॅलेंज नाही,
असं असंच म्हणलंय ना, ते तेच विचारतात ना जर ते.
नाही नाही सर सर सर
आम्ही चॅलेंज नाही करत सर.
मग
सर सरकारच्या कुठल्याही निर्णयाचा आम्ही आक्षेप घेतल्यामुळे तो थांबणार आहे असं आम्ही मानत नाही.
नाही, पण दाखला जर मिळाला म्हणजे सरकारकडूनच दिला गेला ना.
नाही, सरकारकडून तो दिला हे आम्हाला मान्य आहे, पण सरकार देत असताना आता त्यांची मुलं शाळेमध्ये मराठा म्हणून त्यांच्या नोंदी आहेत.
हो सर, काय होती नोंद, काय होती, काय होती ते महत्वाचं नाही, काय दिलं असं कसं डुप्लिकेट म्हणतो?
नाही, पण आज आज त्या डुप्लिकेट आम्ही ह्यासाठी म्हणतोय, आम्ही ह्यासाठी म्हणतोय की त्या गावगाड्यामध्ये आम्ही पण तिथंच राहतोय. कालपर्यंत तुम्ही आम्हाला बहुजन ओबीसी म्हणून बाजूला ठेवत होता, आज तुम्हाला शासनाने कुठेतरी त्या जी आर मध्ये आणलं आणि तुम्ही आम्हाला आज बाजूला करण्याचा प्रयत्न करताय ना, म्हणून आम्ही ओबीसी आणि इतर म्हणजे जो भुरटा ओबीसी आम्ही त्यांना म्हणतो, तो भुरटा ओबी भुरटा कुणबी तो आमच्यात घुसायचा प्रयत्न करतो. काल आम्हाला ती शेजारी बसून जेवायला देत नव्हती, पाणी देत नव्हती, आज ते आमचं आरक्षण लाटण्याचं काम करतात. जरी
काय बदल
अहो मुली पण रडायला लागल्यात, मुली पण रडायला लागल्यात.
शासनाने निर्णय आणलाय सर, शासनाने निर्णय आणलाय आम्हाला मान्य आहे, शासनाचा निर्णयाच्या विरोधात आम्ही जात नाही, पण आम्ही गावगाड्यातून संपून जाऊ ना साहेब. याच्यामुळं गावगाड्यात आम्हाला विचारलं जाणार नाही. कोतवालाची नोकरी पण याचं असं घडत राहिलं नाही, पंचायत समिती जिल्हा परिषदचं यांनी हाणलं तर आम्हाला गावामध्ये ना कोतवालासाठी पण उभी करून देणार नाही ती लोक.
कोतवाल म्हणून आवाज द्यायला पण उभं राहणार नाही आमचा माणूस त्या ठिकाणी.
हो तो
म्हणून आमचा लढा जो आहे की बाबा आम्ही तिथं इथून मागं तुम्ही आम्हाला ओबीसीच म्हणत आलाय ना, अरे तुम्ही आहेत ओबीसी आहेत, तुम्ही एस सी आहेत, त्यासाठी आज आमचा हक्काचं आज का म्हणताय तुम्ही आमचे भाऊबंद आहेत तुम्ही? कालपर्यंत आम्ही नव्हतो, आम्ही गावात राहतो सर. पुणे शहरामध्ये, पुणे ज्या ज्या शहरी भागामध्ये ही दस्तक किंवा हा मुद्दा उपस्थित होत नाही. आम्ही गावगाड्यातले आहेत, आम्हाला गावामध्ये यातनं भोगावं लागतं. आम्ही पाहतो प्रत्येक गावामध्ये माराचा, मांगाचा, वडाऱ्याचा, चांभाराचा, ढोराचा, धनगराचा, ही सगळी गावाच्या पाराच्या खाली असते साहेब. आज तुमच्या समोर आम्ही खुर्चीवर बसलोय कारण तुम्ही आम्हाला न्याय देणारी लोक आहेत.
शहर आहे इथं प्रत्येकाला गाव आहे.
या
शहरात जरी राहत असले ना तर म्हणून गावच आहे सगळं. सगळ्यांना ते
नाही गाव आहे सर, पण आजही आम्ही आजही आम्ही गावामध्ये आम्हाला या धग सोसावं लागतील, म्हणून आमच्या अर्थ हक आहे.
सागवेकर त्यांना बोलू देत ना.
पंचायत समितीच्या मुळशी तालुक्यामध्ये ओबीसी हा मोठ्या संख्येचा असल्यामुळे तिथं तीनच जागा आहेत जिल्हा परिषदेच्या, पण त्यातल्या दोन जागा ह्या ओबीसी साठी दिलेल्या आहेत. एक जागा एस सी ची आहे, दो एक पंचायत समिती एस सी ची आहे. पण त्या ठिकाणी प्रस्तावित ज्यांच्याकडे पैसे आहेत, अहो ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनाच उमेदवार विचारलं जातंय. आम्ही त्या ठिकाणी काम करतो ना, असं घडलं सर तर तुम्ही लोकांनी याला न्याय दिला पाहिजे. तुमच्याकडनं आमची अपेक्षा आहे. आम्ही प्रशासनाच्या मागं ते हाके साहेब असतील, ससाने साहेब असतील, भुजबळ साहेब, यांना जे करायचं ते वर करू द्या, पण आम्ही गावगाड्यातली ही सर्व जातीची आहेत, ही कुठल्या समाजाची नाही आहेत.
आवाज
मी माराचा आहे, हे मांगाचे आहेत, ते धनगराचं आहे, अशा स्वरूपात आम्ही एकत्र आलो तालुक्यामध्ये. संपूर्ण मुळशी तालुक्यामध्ये सर्व बहुजन बहुजन म्हणून एक आलोय आम्ही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला गाव पातळीवर आमचं आरक्षण, गाव पातळीवर आमचा माणूस टिकला पाहिजे, यासाठी आम्ही एकत्र आलो.
मग तुम्ही आरक्षण
नाही, सगळ्या पक्षांचं जसं तुम्ही म्हणालात की पक्ष काय करतो, त्यांचा त्यांचा उमेदवार अं, घोषित करतो त्या जागेवरती.
बरोबर.
सो ओबीसीला म्हणजे किंवा तुमच्या लोकांना का विचारात घेतलं जात नाही, त्याच्या मागची काय कारण आहे?
याच्या मागची कारण अशी आहे की मुळशी तालुक्यामध्ये पैशावाल्यांची जी संख्या आहे, जो सक्षम उमेदवार, आम्ही सक्षम आहेत ना, आम्हाला तुम्ही द्या. आम्ही जर निवडून येत नाही हा क्रायटेरिया तुम्ही नाही ठरवू शकत, आम्हाला लोकांमध्ये जाऊ द्या, त्यावेळेस आम्ही निवडून येऊ का नाही तेच ठरवू. आजच तुम्ही आम्हाला सांगताय की तुम्ही निवडून येणार नाही, मग आम्ही वीस वीस वर्ष ह्या लोकांनी पक्षामध्ये ज्यांनी कामं केल्यात ह्यांना काय तुम्ही मागे सतरंजा उचलायसाठी आजपर्यंत ठेवलं होतं का? आज वीस वर्षांनी आरक्षण पडतं मॅडम, रोटेशन जर पाहिलं ना, ही आहे, ह्या चंदाताई केदारी आहेत, यांच्या गावामध्ये वीस वर्षानंतर आरक्षण पडले, त्या गणामध्ये त्या गटामध्ये वीस वीस वर्ष लोकांनी या काम केलेले आहेत पक्षासोबत. प्रत्येक पक्षामध्ये हे सगळे सेना, राष्ट्रवादी, बीजेपी, आरपीआय सगळ्यांमध्ये काम करणारे लोक आहेत आम्ही. पण आम्हाला वीस वर्षानंतरही जर आम्ही स्वार्थासाठीच राजकारणामध्ये यश येण्यासाठीच आम्ही काम करतोय, राजकारणात कुठलं तरी सत्तेचं पद भोगावं म्हणून आम्ही काम करतोय, ते जर वीस वर्षानंतर आम्हाला भेटत असेल आरक्षणाच्या स्वरूपात आणि ते जर तुम्ही आम्हाला देण्याच्या विरोधात असाल तर आम्ही आवाज उठवणार ना.
म्हणून आम्ही आज आज आवाज उठवतोय मुळशी तालुका महासंघ ओबीसी महासंघाच्या वतीने. त्यासाठी आम्ही वीस तारखेला एक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमच्या अर्ध हाका देऊन झाल्यात, आम्ही तिथपर्यंत जाऊन आलोय, प्रत्येक प्रदेशाध्यक्षाला भेटून आलोय. आम्हाला सांगितलं तर तुम्हाला फंड दिला जाईल, तुम्हाला तुमची कामं केली जातील, पण आम्हाला स-, प्रत्येक संस्थेवर बसवलं जाईल, पण जे न्यायिक हक्काचं आहे ते का दिलं जात नाही आम्हाला?
ऐका ना, तुम्हाला
आम्ही त्या ठिकाणी येऊन आवाज उठवला उठवू शकतो, म्हणून आमचा आवाज दाबण्याचं काम आहे. आम्हाला पंचायत समितीत आलो तर आम्ही तिथल्या गट विकास अधिकाऱ्याला आमच्या हक्काचे प्रश्न विचारू शकतो. आम्ही एखाद्या संस्था
ऐका ना, तुम्हाला जर एवढा विश्वास आहे सगळा, नाही नाही
बोलू देत ना.
एक एकाने बोलू दे त्यांना.
या- एवढा सगळा तुम्हाला विश्वास आहे तर तुमचा स्वतःचा पॅनल का नाही उभं करत?
नाही, पॅनलच उभा केला साहेब आम्ही. ओबीसी बहुजन महासंघ आमचा पॅनल आहे.
मी आता
आम्ही प्रस्थापितांच्या विरोधात केलेला हा पॅनल आहे.
नाही सर, एक मिनिट विशाल सर, एक मिनिट सर, सर सर
नाही, आणि मॅडम मॅडम तुम्ही जे म्हणलात तुम्ही जे म्हणलात ना की तुम्हाला का डावललं जात आहे, ओबीसीना डावलण्याचं कारण आता कुणबी सर्टिफिकेट घेतलेले आमच्या इथले किंवा आमच्या किंबहुना आमच्यापेक्षा जास्त लोक आज आहेत.
हा.
कोणी आमदारांच्या जवळचं, कोणी आमच्याच्या जवळचं, कोणी अमक्याच्या जवळचं, कोणी आमदाराला फेवर केलेलं असतं, कोणी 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 कोणाला तरी फेवर केलेलं असतं, काहीतरी आमिष दाखवले असतात.
हम्म.
आम्ही मूळ ओबीसी बाजूला पडलोय आणि ह्या लोकांना तिकीट देण्याचा घाट घातला जातोय, ह्या लोकांना तिकीट देण्याचा घाट घातला जातोय. त्याच्यामुळं आमच्यावर अन्याय होणार आहे याची आम्हाला जाणीव झाली. आज मी त्याला आम्हाला जाणीव झाली की आमच्यावर अन्याय होणार आहे. अजून काही निर्णय नाही, अजून निर्णय नाही, कुठल्या पक्षाचे निर्णय नाही. माननीय शरद पवार साहेबांनी काल परवा डिक्लेअर केलं की आम्ही ओबीसींना देऊ, मूळ ओबीसींना देऊ.
मूळ ओबीसी मूळ ओबीसी.
त्यात बोलण्यात, कृतीत आणि बोलण्यात किती आपल्याला माहिती आहे, काय होईल आज माहित नाही, आज तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत
पण पण हा आवाज याच्या अगोदर नाही उठला गेला
नाही उठला गेला.
नाही. उठला गेला.
असं का?
काय काय झालंय तुम्हाला सांगतो.
वीस वर्ष गेले, वीस वर्ष गेले.
अहो सात वर्षाने इलेक्शनच नाहीत मुळात आता या.
नाही, काय काय झालंय की आताची परिस्थिती अशी.
या ठिकाणी दोन हजार दोनला ओबीसीच्या जागा होत्या, त्या ठिकाणी कुणबीमधून दाखले आले नाहीत. दोन हजार सातची निवडणूक झाली त्यावेळी पण आले नाही. आता मधल्या काळामध्ये निवडणुका झाल्याच नाहीत, चार वर्ष त्या निवडणुका वाढल्या.
हो हो हो.
आता दोन हजार पंचवीसची जी निवडणूक लागली, काय असं झालं की सगळ्यांनी कुणबी दाखले काढून दुसऱ्या जातीमध्ये आले. कुणबीमध्ये त्यावेळी एकही दा कुणाचाही फॉर्म आला नाही. त्यावेळी मी दोन हजार दोनला मी जिल्हा परिषद लढलो होतो. दोन हजार सातला मिसेस माझी सभापती झाली, मिसेस सदस्य झाली होती, पण त्यावेळी असे कुणबीचे दाखले नव्हते.
हा, ओके.
असं काय झालं की दोन हजार पंचवीसला की सग ओबीसी मागं पडले खरे आणि कुणबी दाखले काढून पुढे आले, तर हे हा चुकीचा आहे. हा ओबीसीवर पूर्ण अन्याय होईल. मग तो आता मुळशी तालुक्यामध्ये दोन नंबरचा समाज आहे आणि ह्या जर समाजात जर तुम्ही सर्व प्रस्थापित पक्षांनी जर विचार नाही केला आणि सर्वांना सरसकट एकदम कुणबीचेच तिकीट गेले दिले गेली तर ओबीसीवर अन्याय होणारच आहे.
मी गेली तीस वर्ष जवळजवळ शिवसेनेचं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत आहे. मी दोन हजार दोन साली इलेक्शन लढवून निवडून उपसभापती झालो.
गेली पंचवीस वर्ष राजकारण करत असताना मला असं समजलं जातं आता की या निवडणुकीमध्ये जे आरक्षण दिलं गेलेलं आहे ओबीसीसाठी, एस सीसाठी, आणि त्या जागा जर तुम्ही प्रस्थापित भांडवलदार, जहागीरदार, पैशावाले, जमीनदार हे जर आमच्या मानगुटीवर जर पाय देत असेल तर आम्हाला आमच्या अन्याय हक्कासाठी जागं झालंच पाहिजे. आणि तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे बघा, भिक्षापात्र अवलंबून जळवते जिन लाजीरवाणी. म्हणजे जर आम्हाला तुमच्याकडून भीक मागायची असेल तर आम्ही आमच्या पायावर उभं राहू. ज्या वेळेस तुमच्या जनरलमध्ये तुम्ही तिकीटं देता त्यांना निवडण्यासाठी आम्ही धावपळ करतो, आम्ही निवडा करतो, तुमच्या आनंदात सहभागी होतो. आणि आमच्या शिड्या करून जर तुम्ही वर चढत असाल आणि आम्हाला ज्या वेळेस जर चढायची वेळ आली तर तुम्ही शिडी काढून घेत असाल तर हे कितपत योग्य आहे. म्हणून आज आम्ही ओबीसी महासंघ मुळशी तालुका सर्वांनी एक विचार करून आपल्या माणसाची मरगळ झटकावली. अठराशे सत्तावन्नच्या लढ्याची जशी राख झाली होती आणि ती आपल्या ह्या लोकनेत्यांनी विझून परत फुंकर मारून त्याचा आगडोंब केला आणि स्वातंत्र्य मिळवलं, तसं आज माझ्या मुळशी तालुक्यामध्ये आमचा सगळा ओबीसी समाज, बहुजन समाज, आर पी I समाज आणि बारा बलुतेदार हे सगळे आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही आता जागृत झालेलो आहोत. उद्या आमच्यासाठी चार जागा आलेल्या आहेत. या चार जागा जर आम्हाला सहजासहजी नाही सोडल्या तर आम्हाला असंही दाबलं जात आहे, तसंही दाबलं जात आहे. आम्ही न दबता नऊच्या नऊ जागा लढणार आणि या प्रस्थापितला प्रस्थापित जे आहेत त्यांना त्यांचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि पाडल्याशिवाय राहणार नाही.